श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने स्वामींची मनापासून भक्ती केली त्या भक्ताला श्री स्वामी समर्थांचे अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत. कारण श्री स्वामी समर्थांनी एखाद्या भक्ताचा जर हात धरला तर स्वामी त्या भक्ताला कधीच एकटे सोडत नाहीत. त्या भक्ताच्या सदैव बरोबर श्री स्वामी समर्थ असतात. त्याचबरोबर स्वामी सदैव म्हणत असतात की जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी असतोच. त्यामुळे स्वामींचं जिथे तुम्ही नामस्मरण कराल तिथे सदैव तुमच्या बरोबर स्वामी असणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी समर्थ हे कधीही आपल्या भक्ताची साथ सोडत नसतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून करतो त्या भक्ताला कधीच आयुष्यामध्ये डगमगण्याची गरज नसते. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ज्या भक्ताला स्वामींनी स्वीकार केला आहे तो भक्त कधीही आयुष्यामध्ये मागे राहत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची मनापासून केलेली भक्ती ही त्यावेळेस स्वामी प्रसन्न होत असतात. आणि त्याचबरोबर स्वामी हे सदैव आपल्या भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्ताच्या पाठीशी असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये भोग हे कधीच कोणाच्या पाठीमागचे संपलेले नसतात. प्रत्येकाच्या पाठीमागचे भोग हे त्याला भोगूनच संपवावे लागत असतात. श्री स्वामी समर्थ सदैव म्हणत असतात की मला चमत्कार करायला आवडत नाही, परंतु तुमची भक्ती एवढी असीम असते की मला चमत्कार करावे लागत असतात. त्यामुळे स्वामी हे सदैव आपल्या भक्ताला कधीही विसरत नसतात. श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताला सदैव बरोबर राहत असतात. त्याच्या संकटात, त्याच्या दुःखात, त्याच्या सुखामध्ये, त्याच्या आनंदामध्ये स्वामींची कृपा त्या भक्तावरती होत असते. आणि फरक मात्र एवढाच असतो की तुम्ही भक्ती करायला चालू केली पाहिजे. ज्या भक्ताने स्वामींची भक्ती करायला चालू केली त्या भक्ताला आयुष्यामध्ये कधीच कशालाच घाबरण्याची गरज नाही. आणि नेमका याच पद्धतीचा आजचा मी जो अनुभव तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा सांगणार आहे तो नेमका अशाच पद्धतीचा आहे. एका भक्ताने स्वामींची भक्ती केली आणि त्याच्या आयुष्यामध्ये संकट आलं, दुःख आले, अडचणी आली, परंतु त्याला कोणत्याच प्रकारे काहीच वाटत नव्हतं. कारण त्या भक्ताला वाटत होतं की आपले स्वामी आपल्या बरोबर आहेत, कारण आपण त्या स्वामींची भक्ती करतो, त्यामुळे आपले स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडणार नाहीत. आणि नेमकं याच पद्धतीचा अनुभव त्या ताईंचा होता. एका ताईंना आलेला स्वामींचा अनुभव आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील काही संकट आले, दुःख आले, परंतु त्यांना कधीच काहीच घाबर घाबरावंसं वाटलं नाही किंवा त्यांच्या मनाला कधीच भीती देखील वाटली नाही. तर त्या ताईंचा अनुभव ऐकूया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी खूप वर्षापासून स्वामींची भक्ती करते आणि स्वामींवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. परंतु माझा स्वामींवर एवढा विश्वास असून सुद्धा काय झालं की एके दिवशी माझ्या छातीमध्ये दुखायला लागलं आणि छातीमध्ये दुखायला लागल्यामुळे हा त्रास अधिक अधिक वाढत गेला. स्वामींची भक्ती ही सदैव करत होते, त्याचबरोबर स्वामींवर विश्वास देखील होता. माझ्या मिस्टरांचा देखील स्वामींवर विश्वास होता, कारण ते देखील स्वामींचे भक्त होते. परंतु माझा विश्वास हा खूपच जास्त होता. आणि त्याच पद्धतीने छातीमध्ये दुखायला लागल्यानंतर मी आम्ही राहणारे नाशिकचे आहे, त्यामुळे आम्ही नाशिकमध्ये असणाऱ्या एका हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेलो की छातीमध्ये काय झालं आहे आणि का दुखत आहे. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की छातीमध्ये दुधाची गाठ झालेली आहे आणि ती गाठ दुखत आहे. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी काही दिवस गोळ्या खाण्यास सांगितल्या आणि गोळ्या खाऊन झाल्या तरी देखील गाठीचं दुखणं थांबलं नाही. त्यावेळेस डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन करावे लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची कसलीही गाठ असली तरी गाठीचं जर ऑपरेशन करायचं असेल तर ती गाठ चेकअपसाठी पाठवली जात असते. मग ती लहान असो किंवा मोठी असो, ती त्रास देत असो किंवा न देत असो, परंतु ती गाठ चेकअप करण्यासाठी पाठवली जाते. आणि नेमकं याच पद्धतीने मी देखील डॉक्टरांना म्हटलं की माझ्या छातीमध्ये गाठ कशाची उठली. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की छातीमध्ये गाठ ही दुधाची उठलेली आहे. काही खूप काही स्त्रियांना अशा पद्धतीचा दुखणं किंवा अशा पद्धतीचा आजार लागतो आणि नेमकं त्यामध्ये माझा देखील नंबर होता. आणि नेमकं त्यामुळे मी डॉक्टरांना सांगितलं की ऑपरेशन करा. आणि त्यानंतर घरातील सर्वांचे म्हणजे माझे मिस्टर हे माझ्या बरोबर आले आणि आम्ही ऑपरेशन देखील केलं. ऑपरेशन केल्यानंतर ती गाठ ही चेकअपसाठी पाठवण्यात आली. परंतु मला माहीत होतं की मला काहीही होणार नाही. स्वामींची भक्ती, माझा स्वामींवर पूर्ण विश्वास होता. मला असं वाटत होतं की स्वामी मला काहीच होऊ देणार नाहीत. आणि त्यानंतर डॉक्टरांनी गाठीचा चेकअप केल्यानंतर माझ्या मिस्टरांना आणि मला तेथे बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर मला बाहेरच बसायला सांगितलं आणि माझ्या मिस्टरांना आतमध्ये बोलवलं. आणि माझ्या मिस्टरांना काय सांगितलं की ती जी गाठ आहे ती चेकअप नाशिकच्या डॉक्टरांनी केली, ती गाठ ही कॅन्सरची गाठ आहे. आणि त्यावेळेस मात्र माझ्या मिस्टरांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. त्यांना कॅन्सरची गाठ निघाली म्हणजे आता खूपच घाबरण्याचं कारण होतं. परंतु माझ्या मनामध्ये कोणत्याच प्रकारची शंका नव्हती. मला माहीत होतं की मला काहीच होणार नाही, माझे स्वामी आहेत, मला काहीही होऊ देणार नाहीत. आणि नेमकं याच पद्धतीने मी घरी आले, निवांत आनंदात होते, मला काही होणार नाही. परंतु माझे मिस्टर ज्यावेळेस दवाखान्यातून घरी आले त्यावेळेस त्यांचा चेहरा पडलेला होता. ते खूप दुःखी होते आणि एवढे दुःखी होते की ते एका जागेवर शांत बसून बसा एकदम शांत बसायचे आणि मी पुढे निघून गेली की डोळ्यातून पाणी गाळायचे, त्यांना रडू यायचं. परंतु माझ्यासमोर ते अगदी शांत बसायचे, रडत वगैरे काहीही नव्हते. परंतु मी त्यांना सांगायचे की तुम्ही काय म्हणून काळजी करता, आपले स्वामी आहेत, मला काहीही होऊ देणार नाहीत, तुम्ही घाबरू नका हो, स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी आपल्या भक्ताला कधीच काहीही होऊ देत नाही. कारण स्वामींना आपल्या भक्ताला झालेला त्रास कोणत्याही देवाला हा त्रास होऊ देऊ वाटत नाही की कोणत्याही देवाला आपल्या भक्ताला त्रास देऊ वाटत नाही. आणि नेमकं याच पद्धतीने स्वामींना देखील मला त्रास देऊ वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, मला काहीही होणार नाही असे मी सतत माझ्या मिस्टरांना सांगायची. परंतु मिस्टरांना खूप टेन्शन यायचं, त्यांना वाटत होतं की आता काय होतंय आणि आता काय करायचं. यानंतर काही दिवस निघून गेले. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की जरी ही गाठ कॅन्सरची असली तरी आपण पुढे पुण्याला या गाठीचा चेकअप करण्यासाठी पाठवूया. आणि त्यानंतर गाठ पुढे पाठवण्यात आली. ज्यावेळेस गाठ पुढे पाठवली त्यावेळेस त्या गाठीचं गाठीचं चेकअप झालं आणि चेकअप झाल्यानंतर माझा विश्वास हा असाच होता की मला काहीच होणार नाही, मी एकदम ठणठणीत नॉर्मल आहे. परंतु माझ्या घरामध्ये असणारे सर्व टेन्शनमध्ये होते, कारण लहान मुलं होती, सुखी संसार होता आणि माझ्या मिस्टरांच्या समोर हजार हजारो प्रश्न निर्माण होत होते की सुखी संसार आहे आणि जर हिला काय झालं आणि जर हिचं जी नाशिकच्या डॉक्टरांनी सांगितलेली गाठ जर पॉझिटिव्ह असेल तर आता काय करायचं, आणि पुढे जरी गा सांगित जी ज्यावेळेस चेकअपला गाठ पाठवलेली आहे ती जरी पॉझिटिव्ह निघाली तर आता काय करायचं. आणि त्यानंतर त्यांच्या डोळ्याच्या समोर हजारो प्रश्न निर्माण होत होते की माझा संसार उद्ध्वस्त होईल, माझे मुलाबाळांचं काय होईल, माझं काय होईल, माझ्या संसाराचं काय होईल, आता मी पुढे काय करू, असे हजारो हजार प्रश्न डोळ्याच्या समोर उभे राहत होते. परंतु काहीही सुचत नव्हतं. मिस्टर मला नंतर सांगत होते की खूप त्रास होत होता, असहनीय त्रास झाला मला. आणि या दुःखात फक्त आणि फक्त एकटेच माझे मिस्टर लढत होते. त्यांना खूप त्रास होत होता, परंतु ते कोणाला सांगू देखील शकत नव्हते. आणि त्यांना माहीत होतं की जर हिला जर मी सांगितलं तर ही अजून टेन्शन घेईल. परंतु स्वामी माझ्या बरोबर होते, त्यामुळे मला काहीच वाटलं नाही. मी अगदी आनंदात होते आणि मला असं वाटलं की आता माझं ऑपरेशन झालं म्हणजे आता माझं दुखणं सुद्धा बंद झालं. त्यामुळे मी आता एकदम चांगली झालेली आहे, मला त्रास होणं पूर्णपणे बंद झालं होतं. आणि त्यानंतर पुण्याच्या गाठीचा चेकअप झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट आला आणि रिपोर्ट आल्यानंतर तो रिपोर्ट नॉर्मल, अगदी नॉर्मल आलेला होता आणि हा होता विश्वासाचा चमत्कार. मित्र आणि मैत्रिणींनो, हे फक्त शक्य झाले ते स्वामींवर असलेला विश्वास. आणि खरं सांगायचं म्हटलं तर विश्वासाने जग जिंकता येतं. त्यामुळे जर तुमचा विश्वास स्वामींवर असेल तर काहीही अशक्य नाही, कारण स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. स्वामी अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. आणि स्वामी आपल्या भक्ताला सदैव सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेमकं त्याच पद्धतीने स्वामी त्या भक्ताच्या सदैव पाठीशी असतात. त्यामुळे जे लोकांनी स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली त्या भक्ताने कधीही कोणत्याही गोष्टीचं घाबरण्याचं कारण नाही, कारण साक्षात ब्रह्मांडाचे नायक त्या भक्ताच्या बरोबर असतात. कारण स्वामींच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलू शकत नाही. मग स्वामींची जर इच्छा असेल तर सर्व काही घडू शकतं. त्यामुळे कॅन्सरची गाठ देखील नॉर्मल गाठीमध्ये बदलू शकते. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची जो भक्त भक्ती करतो त्याच्या आयुष्यामध्ये येणारं प्रत्येक संकट, दुःख दुःखाला स्वामींना ओलांडून जावं लागत असतं. मग तुम्हीच विचार करा, जर ब्रह्मांड नायकाला एखाद्या दुःखाने ओलांडलं तर त्या दुःखाची पावर काय असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. फक्त भक्ती करण्याची देर असते. तुम्ही दिवसातून श्री स्वामी समर्थांचं जेवढ्या वेळा नाव घ्याल तेवढं तुम्हाला त्याचं पुण्य हे नक्कीच मिळणार आहे. कारण स्वामी हे असे आहेत की कधीच कोणाचं काहीच ठेवत नाहीत. वेळ आल्यानंतर त्याला सर्व काही व्याजासकट परत करत असतात. फक्त वेळ येण्याची देर असते. ज्या वेळेस त्याच्या आयुष्यामध्ये दुःख, संकटे, अडचणी संपतात त्यावेळेस मात्र त्याला त्याच्या संकटातून बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी ईश्वराची भक्ती करत असताना संकटे जर आली तर घाबरायचं नाही, ईश्वराची भक्ती करणं सोडायचं नाही, कारण तो परीक्षेचा काळ असतो. परीक्षेच्या काळात जर तुम्ही उत्तीर्ण झाला तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी झालेला आहात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी कर्माचे भोग असतात, ते भोग भोगूनच आपल्याला बाहेर निघायचं असतं. कर्माचे भोग कधीही पिछा सोडत नाहीत. त्यामुळे कधी कधी श्री स्वामी समर्थांचे अनुभव यायला उशीर लागत असतो. त्यामुळे कधीही घाबरून भीती सोडून स्व भक्ती करणं सोडून द्यायचं नाही, कारण ज्या वेळेस तुमची भक्तीची परीक्षा होईल त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी हे नक्कीच होणार आहात. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे ह्या ताईंचा विश्वास जिंकला तिथे तुमचा देखील विश्वास जिंकू शकतो, कारण तुमच्याकडे देखील स्वामींवर विश्वास तेवढा असायला हवा. तुमची देखील स्वामींवर भक्ती तेवढी असायला हवी. जिथे विश्वास जिंकतो तिथे सर्व काही शक्य आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कधीही कोणतीही गोष्ट, कोणतंही कर्म वाया जात नाही. त्या प्रत्येक कर्माचा लेखाजोखा हे घेतला जात असतो. त्यामुळे नेहमी कर्म करत असताना चांगलेच कर्म करणे गरजेचे आहे. ज्यावेळेस तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचते त्यावेळेस तुम्हाला त्या भक्तीचं फळ हे नक्कीच कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मिळत असतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. त्यामुळे स्वामींची भक्ती करणं हे मात्र खूप गरजेचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील स्वामींचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर मी त्या पात्रतेची वाटत असेल की तुमचा अनुभव शेअर करावा तर तुम्ही नक्कीच तुमचा अनुभव मला लिहून पाठवायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आशा करते की तुम्ही देखील तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर कराल. तुमच्या अनुभवातून जर एखादा भक्त स्वामी भक्त झाला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.